वळा सुटला, पहिला सेमी सुटला या मैदानातला. सुंदर असे दोन गाड्या लढत चालू. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली. कालच्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी जॉकी आज ही या मैदानात गुलालासाठी पात्र. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी Samrajni Somnath Sheth Sangve, captain fans club Nimsod या गाडीचा एक, त्यावरती बसलेला बालाजी ड्रायव्हर नेवरीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सम्राज्ञी सोमनाथ शेठ सांगवे आणि कॅप्टन फॅन्स क्लब निमसोडकरांचा कॅप्टन पळाला आणि डावीला पाहिला.
कारण नसीब नसीब की समजून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्या लढत चालू आहे.
चला मागे चला राव.
काय नाही, त्यांचीच माणसं आहेत, त्यांचीच माणसं खो घालाय गेली. आता हातानं मात्र केलं का ते पाहिलं जातंय कॅमेरामध्ये. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सेमीफायनल 2 ला दोघा सुंदर अशी काटाकीर लढत झाली. 1 नंबर वरती पळाले चंदर फॅन्स क्लब सातारा आणि 2 नंबर वरती पळाले अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा आधार घ्या आणि निकाल येऊ द्या.
गाडगे यांच्याकडून सांगवे यांना 500 रुपये.
या ठिकाणी चंद्रकांत गाडगे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली बाला ड्रायव्हरने, त्याबद्दल बालासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कॅमेराचा आधार घ्या, आज जाऊ निकाल बघा आणि निकाल येऊ द्या.
अहो आता आम्ही काय सांगितलं ते सांगितलं, नुकसान व्हायला लागलं, घ्या मागे सगळे गावाले.
वळवा 3 नाही, तुमचीच माणसं खो घालाय गेली. बघा की आव कमी आहे पण तुमचाच माणूस खो घाला गेला, त्यात तुम्ही कॅमेऱ्यात बघा.
अरे माणसं हाणायची असते ती का? माणसं हाणायची असते ती का? अहो बाजूला घ्या म्हण की, हाणायची असते ती का म्हणतोय म्हणजे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये तिघात काटा किर्राशी लढत चालू आहे. तिसऱ्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी? शेवटच्या क्षणाला या ठिकाणी पप्पू ड्रायव्हरने अचानकपणा केला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी अक्षरा प्रकाश कुमार प्रथमेश हॉटेल बिअर बार पळस मंडळ या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला 4 5 6 वाले चला. सुंदर उजवीला पाहला नाना कापसे माळवाडी यांचा या ठिकाणी 74 74 नखऱ्या पाहला, ज्याने याच मैदानामध्ये मागल्या मैदानाला विक्रम केला होता आणि आज सुद्धा या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाला आणि डावीला पाहला Paras beer bar.
Semi final 4 सुटला, 4 सुटला आणि 4 मध्ये 3 गाड्यात लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 4 चा निकाल, सेमी फायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न बाबू माने घरणिकी मोरदरी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरदरीकरांची आणि घरणिकीकरांची. उजवीला पाहला आई काळूबाई प्रसन्न रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे आणि घनश्यामदादा जगदाई वलखड यांचा 301 हरण्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याळ पुसेगावचा ब्लॅक शंभू आणि पड्याळ चंदर आणि शेवटच्या क्षणाला लखनचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 5 चा निकाल, सेमी फायनल 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हरवी बाळासाहेब शिंदे पुसेगाव विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या लखन ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली पुसेगावकरांच्या ब्लॅक टायगर शंभूची गाडी. पड्याल या ठिकाणी ज्याला देव म्हणून संबोधलं जात आहे, परंतु हे क्षेत्र आहे, ही शर्यत आहे, हार आहे आणि जीत आहे. फक्त समजून घ्यायचं, जो पळा त्याचा जुना इतिहास. हो चला ना मागं चला, चला थोडं थोडं मागं चला, सरा मागं चला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं सलगर किंग आहे मध्ये रमेश आहे पर्याल बबलू ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सतीश सेठ चव्हाण निमसोड हैदराबाद JK group Bangalore 71 71 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. या बैलगाडी क्षेत्रात ज्याला या ठिकाणी आता देवाची उपमा दिली.